श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्ते. सकाळ झाली होती, माझी कामं वगैरे आवरून घेतलेले होते. नंतर मग मिष्टीची आंघोळ वगैरे करून दिली, मी पण केली आणि मला जायचं होतं. आज सोमवार होता आणि महादेवाच्या दर्शनासाठी मी आणि माझी बहीणसुद्धा गेली होते. दर्शन वगैरे करून घेतलं तिने पहिले, नंतर मग मी साईडला उभे होते. तर तेवढ्यामध्ये माझी एक मामी होती, ते पण तिथे दर्शन वगैरे करत होत्या. त्यानंतर त्यांचे दर्शन झालं, मग मी पण दर्शन करत होते. तर त्यांना हळद कुंकू वगैरे लावायचे होते, मग ते दर्शन वगैरे करून घेतलं. मिष्टीने सुद्धा दर्शन वगैरे घेतलं. बघू शकता तिकडला वेब किती छान आहे. आणि तिकडले हे जे मंदिर आहे हे आताच नवीन बनवलेलं आहे, जे काही हनुमानाचं मंदिर आहे. हे हनुमान जयंती आहे, त्याच्यामुळे लवकर लवकर त्यांनी स्टार्ट केलं होतं आणि खूप छान वाटत होतं. आज होतं लसीकरण, तर आईला बनवायचे होते लाडू, तर मग मी तिला बनवून दिले होते. बघू शकता लाडू झाल्यानंतर मग बाकीची कामं वगैरे आवरून घेतले आणि लसीकरणासाठी मॅडम वगैरे आल्या होत्या. त्या सर्व दोघी जणी मिळून आई आणि मॅडम हॉस्पिटलमध्ये गेल्या होत्या, त्यांचं काम वगैरे करून घेतलं त्यांनी. नंतर इकडे बघू शकता दुपारची वेळ होती, आईस्क्रीमवाले वगैरे आले, ते मिष्टीला वगैरे देऊन दिलं. नंतर तिने हातपाय वगैरे फ्रेश झाली ते. नंतर ते बघू शकता स्वतःच्या हाताने तयारी करताय, दिवा वगैरे लावली आहे. जेवण वगैरे झालं. आईने आणले होते मला छान ड्रेस आणि मी मग घालून बघितला, खूप सुंदर होता. आणि तुम्ही बघू शकता कसा वाटला ड्रेस वगैरे. आणि नंतर मग मिष्टीला जायचं होतं, हरिपाठ करायला जायचं होतं तिला. आणि नंतर मग भागवत वगैरे चालू झालं होतं.